ह्याला बोलायला पण वेळ नाहीये. हे बघा इकडं कसं आहे रे, सेमच ठेवलं बघू शकता. पनीरचं स्टफिंग आहे, हे खाऊन बघते मी. लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
खूप चाललं.
नाही ना, हे तुम्ही कोलॅबरेशनचे नाही ते, ह्यांच्यासारखंच आम्ही हे कामं करतो थोडे. चला
आणि तुमचे काय म्हणतात आभार.
न सकाळी बोलते मॅडम कॅन्सल करू, नाही बिलकुल नाही, काही करा ऍडजस्ट करा. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा जुना व्हिडिओ दसऱ्याच्या दिवशीचा, आ, काही कारणामुळे हा व्हिडिओला लेट होते, म्हणजे यूट्यूबचे काही क्रायटेरिया होते ते क्लिअर झालं, त्यानंतर परत मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्हाला मागे दिसत आहे इथं रावण दहन झालं आहे. रावण दहन खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप छान करतात, पण पाऊस आला होता त्या दिवशी, त्यामुळे दुसरीकडे शिफ्ट केलं होतं. पण इथं तुम्हाला गर्दी दिसते, मेळ्यासारखं इथं मेळा भरवतात आणि ऑर्केस्ट्रा असतो आणि दुसरं म्हणजे इथे खाण्याचे स्टॉल असतात. आज मी हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. प्रचंड अशी गर्दी आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता काय चालू आहे ते. मोनालीला तुम्ही सगळेजण ओळखता, तर इथं तिचा स्टॉल होता आणि नेहमीप्रमाणे तिच्याकडे प्रचंड गर्दी होती. मसाला पापड आणि गरमागरम भजी, तर सगळे येत होते आणि बऱ्याच जणांना मोनाली आता माहिती झाली, तिच्याकडे ऑर्डरही भरपूर असतात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बघा भजी देत आहे ती आणि इकडे गरमागरम भजी तळणं चालू आहे. तिला मदतीला तिने एक एक तिच्या पार्टनरला घेऊन आले आणि इकडे दिव्या फूडचं मागे बॅनर आहे. तुम्हाला काही गोष्टी असतील तर तुम्ही त्याच्याकडून घेऊ शकता. सेमच ठेवलं पापड का काय चेंज केलंय? नाही ना? हां भाऊजी त्यांना एक प्लेट भजी द्या, मी इकडून घेते थोडंसं. सुट्टी आणलीच नाही?
सुट्टे स्टार्टिंग मध्ये सुट्टे सगळे चालले गेले.
चालेल का? ते हे ठेवले नाहीस का? हे कर ना. हां ए थांब, सुरुवातीपासूनच गर्दी लागली की आत्ता आला? तेच सांगायचंय.
उल्लेख मस्त करतो.
सुंदर आहे, सुंदर नाही, छान आहे असं म्हणायचं असतं. चविष्ट आहे. अगं बाई ग, एवढं नाही सांगितलं चविष्ट बिविष्ट बोलायला. काय खाते शैला?
मी पाणीपुरी खाल्ली.
सोनं देते, हे सोनं नको. चालू.
हे घे सोनं, कानातलं बनवून घे. <laughs> काय तर दिलं दिलं ना, माझे हात अडकलेत. ए टेस्ट करा ना. कुठे गेले ना? किती रागाने देते बघ हॅपी दसरा करून. हे कोड गेले रे ना यारी आवडत कोड तुझं.
माझ्यात मला देते बघा.
ए टेस्ट माडायला पिलू कसं आहे पापड मावशी विचारते. हा मग चांगलं की नाही सांगायचं असतं.
मी आता सेकंड स्टॉलवरती आले आणि ह्याचा दसऱ्याच्या नवरात्रीमध्ये मी व्हिडिओ शूट केला होता. इथे आहे खास फ्राईड राईस, मंचुरियन, डोसा आणि मोमोज. आणि गर्दी तुम्ही पाहता, प्रचंड गर्दी आहे. कारण जेव्हा ज्या गोष्टी खायच्या असतात ते खूप छान आणि चविष्ट आणि कमी किमतीमध्ये जेव्हा आपणाला भेटतात तिथं तुम्हाला गर्दी दिसणारच आहे. तर इथं सगळी तयारी आहे. इथं कमीत कमी सात आठ जण मिळून हे स्टॉल चालवत आहेत. तर खूप छान गर्दी होती आणि त्याने मला सांगितलं होतं की तुम्ही दसऱ्याच्या दिवशी या आणि हा माझा स्टॉल कवर करा. तर कोण आहे मी ते तुम्हाला सांगते, तो दिसेलच तुम्हाला.
हे देख ओय, दो सादा, हॅलो, दो सादा है मेरा.
ए
हॅलो, दो सादा. खाताना माझं पण घ्या ना मग.
मग कसं आहे सांगायचंय, असंच नाही. मी मोमोजचं प्लेट इकडे घेऊन आले कारण तिकडं खूप गर्दी आहे. टेस्ट करते आणि कसं आहे ते तुम्हाला सांगते. एका प्लेटमध्ये सहा मोमोज आहेत आणि एक मी ओपन केलंय, हे तुम्ही ऐकू शकता. पनीरचं स्टफिंग आहे, एक खाऊन बघते मी.
पनीर मोमोज खूप छान होते. त्यानंतर मी मंचुरियन टेस्ट केले, खूप छान होते. हे बोईसरलाच आहे, मी सेपरेट त्यांचा व्हिडिओ करणार आहे. असं जरा मुलं खाताना तुम्हाला दिसतील तर तुम्ही समजायचं की तो पदार्थ अप्रतिम आहे. कारण मुलं तुम्ही पाहताय मागे बॅकग्राऊंडला आवाज आहे, त्यामुळे मी बॅकअपला आवाज देते. खूप छान असा चव होती.
क्या लिया आपने यहाँ से अभी सब?
ये मंचूरियन लिया और उन्होंने अपना नूडल्स लिया.
और क्या लिया? नूडल्स लिया. कैसा टेस्ट है?
दोनों क्वालिटी अच्छी है.
क्वालिटी अच्छी है. वापस आया आप?
हाँ, चार बार.
अभी क्या ले रहे हैं वापस?
अभी और ये नूडल्स ले रहा हूँ.
नूडल्स ले रहे हैं, ये मंचूरियन ले रहे हैं.
नूडल्स नहीं, ये मंचूरियन चार प्लेट.
एक मिनिट हा, चार प्लेट. एक मिनिट, ही गर्दी बघा.
ये दो ना, चार प्लेट भाई, चार प्लेट दे दो. अच्छा देना.
काय श्वास घ्यायला पण वेळ नाही. तू काय बनवतोयस? हा त्याला तर विचारायचंच नाही तिकडे. सगळ्या काउंटरवरती फुल तेवढी गर्दी आहे. मंचुरियनचं दिलं, बाकी थांब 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 फ्राईड राईस.
तो एकटाच बनवतोय डोसा, दुसरा दुसरं करतायत. ओके ओके, दोन दोन स्टॉल आहेत. दोन प्लेट घेऊन गेले आणि हे दोन प्लेट इथे ठेवलंय. बघा, सावकाश सावकाश रे.
ये लो सर, खाने के लिए आपको.
काय खरं नाहीये. किती वेळ झाला अशीच गर्दी आहे.
भैया, एक स्टीम मोदक.
मोदक
नहीं, सॉरी, मोमोज.
मोदक घरी आहे.
ए ए काय म्हणतोय तो बघ.
इथे हॉलमध्ये ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम चालू होता. मी तिथे थोडा वेळ बसले, कारण स इथे बघा मुलं तुम्हाला दिसत आहेत, खाणं हे चालूच आहे आणि मागे सगळे जे आहे तेवढी प्रचंड गर्दी असते. दरवर्षी ओपन एरियात होतो, यावेळेस पावसामुळे हॉलमध्ये होतं आहे. त्यानंतर इथं ब्रह्मकुमारीचा हा पूर्ण माहिती देत होते, सगळं व्यवस्थित सांगत होते, पण बॅकग्राऊंडला आतला ऑर्केस्ट्राचा आवाज होता, त्याबद्दल मला देता आलं नाही. ब्रह्मकुमारीबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर ह्या माझ्या ओळखीच्या आहेत, त्यांच्याशी खूप दिवसानंतर मी बोलत होते, सगळं त्याचं डिटेल अशी माहिती देत होते. तुमच्या जवळपास कुठंही ब्रह्मकुमारीचं हे असेल तर तुम्ही आवर्जून नक्की विजिट करा. आणि त्यांचे जे व्यायाम शिकवतात ना ते खूप छान असतात, कारण मी बऱ्याचदा फॉलो केलं आहे आणि मी व्यायाम करते. कुठंही तुम्ही असतील तर अशा जेव्हा गोष्टी असतात ना तिथं जुळे जा, त्यामुळे एक मनशांती मिळते आणि आपल्या शरीराकडे आपलं लक्ष खूप छान राहतं आणि कुठंतरी नकळतपणे आपण एक सेवा करतो, समाजाची सेवा करतो, यातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. वहिनी पूर्ण डिटेल माहिती देत होती, त्यांची अख्खी टीम होती, खूप छान अशा पद्धतीने माहिती देत होते. इथं मस्त त्याने असं झाड हे केलेलं आणि पान देत होते, त्याच्यावरती तुम्हाला तुमचं जे काही आहे तिथं लिहून विश ठेवायची होती. तर सरांनी तिथं ते लिहिलं आणि हे सगळं चालू आहे. जेवढे जण होत होते सगळ्यांना स्वतः पर्सनली अटेंड करतात ते आणि खूप छान पद्धतीने आपणाला मार्गदर्शन करतात हे दिसतं.
आणली मशीन? ते टेस्टला पण ठेवलं होतं नाही ना? नाही नाही नाही, थांबा थांबा.
नाही नाही, दोन केले ना ते.
हे हे गेले बोल परत. किती ग्रॅमचं असेल?
किती ग्रॅमचा असेल बरं
त्याला त्याला ते अनमोल अनमोल आहे ते.
पण याला याला तर किंमतच नाही ना, हे अनमोलच आहे. मुली
मोनालीने स्टॉल लावलाय. मोनाली सकाळी बोलते मॅडम कॅन्सल करू, म्हणजे बिलकुल नाही, काही करा ऍडजस्ट करा.
भजी आहे
तिकडे राहायचं. कसं आहे रिप्लाय लोकांचा?
मस्त मस्त.
तर काय काय गेलं?
तर भज्या गेल्या, मसाला पापड आणि आपले हे करंज्या, लाडू गेले, ड्रायफ्रूट
हा करंजी ते गेले, हा सगळंच गेले. म्हणजे
कोथिंबीर दे.
टेस्ट नाही करणार आहे
नाही, मी केलं टेस्ट.
म्हणजे खाल्लं अगदी आजी खाऊन गेली तू.
मी आधी खातो ना यांच्याकडे, मला मस्त, एकदम छान आहे, सुंदर आहे.
कसं आहे टेस्ट, कसं आहे? चालेल तर सांगितलं त्याने, म्हणजे कव्हर करू का ह्यांचा स्टॉल लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
हा, करा करा. खूप सुंदर स्टॉल आहे, खूप सुंदर स्टॉल आहे, खूप छान मिसळ आहे.
हा
पुणेरी मिसळ महाराष्ट्रात एक नंबर आणि एकदम तिखट आहे.
आणि स्वानंदचं काय चाललंय माहितीये? डिश भरून घ्यायचं तिथं आई कोण कोण थांबले जाऊन जाऊन देतो. खाल्लास का तू?
खाल्लंय का?
खाल्लाय. ठीक आहे, सेकंड राऊंड आहे.
हा सेकंड राऊंड आहे.
चालेल चालेल, मी येते नक्की. बघा पुण्या दिवशी यायचं ते सांगा, पुण्या दिवशी यायचं कव्हर करायला तुमचं हॉटेल कधी पण चालेल. इकडं इकडं बोलायचं, यावेळेस मला भिजवून टाकलं तुम्ही तुमचे स्टॉल कव्हर करता करता. इकडं काय आणलं तुम्ही? टेस्ट करा आणि सांगा कसं काय खाल्लंय का नवऱ्याने?
खूप खाल्लं,
नाही ना, हे तुझ्या करून कळलं मला.
खूप खाल्लं.
लोकांच्या त्याच्याशिवाय आपलं पोट भरत नाही. हा मग नाही ते आलं माझ्या लक्षात, किती दिवस झाला धावपळ चालू आहे तुझ्या त्या टोनवरूनच आलं लक्षात. पण नाही ग, ह्याला खूप आशीर्वाद भेटते, हे खूप महत्वाचं. आता मी कधीची फिरते, हे मला बोलतात खात तर नाहीयेस, कवर का करतेस?
नऊ दिवस सारखी धावपळ चालू आहे त्यांची.
म्हणजे माझ्यामुळे चार लोक लोकांपर्यंत पोहोचवलं तर बस झालं काय.
हो,
पण बरेच जण घरातून करतात.
तेच तेच तेच.
हे बघा तुम्ही न सांगता किती लोक मला वशिला आहे म्हणजे नाही ते बोलले मला. त्याने काय विचारलं, अमाऊंट किती चार्ज करता सांगा, अमाऊंट सांगायचं पण. ओ काय तरी <laughs> व्हिडिओ मध्ये बोलताय भाऊजी, पैसे देतच नाही. इथल्या स्टॉलचं पंधराशे सांगतात, हे कोलॅबरेशनचे नाही देत. ह्यांच्यासारखंच आम्ही हे कामं करतो थोडे. असं काय काय खाल्लं
मी आता हे पेस्ट्री खाते श्रद्धाच्या स्टॉलवर
भाऊजी सोबत आहे तुझ्या, थोडं थोडं मध्ये मध्ये ब्रेकसाठी की कंटिन्यू फिरतात तास तरी ब्रेकसाठी.
ब्रेकसाठी, कारण फोन आला की पळावं पण लागतंय.
आपण समाज नाही नाही आपण समाजासाठी हे बघ हे बघ नाही आपण ह्यांचं हॉटेल म्हणजे कव्हर करताना आपण जाऊया, म्हणजे कोणीतरी असेल ना ते बरं पडेल.
हे फोन आले की जावं पण लागतंय.
चालेल चला. हा
ह्या स्टॉलबद्दल बऱ्याच जणांनी तुम्हाला माहिती दिली, हे व्हिडिओमध्ये दिसलं. तर ही पेशवाई मिसळ आहे, हेही बोईसरला आहे.
भीमनगर सिडकोच्या ह्या एरियामध्ये. आणि खूप छान असं त्यांची मिसळ होती आणि भरपूर भाजी आणि मिसळ त्याची तरी दिली होती. मी टेस्ट करत होते आणि त्यांचं बोलणं चालू होतं. ते बोलले की कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा नक्की या, आपणही आपल्या जे काही पदार्थ बनवतो, जे छोटंसं व्यवसाय आहे ते दाखवूया. मी म्हणले नक्की. हां, आत्ता ह्या सगळे जे क हे आहेत ह्यांचे स्ट छोटे छोटे व्यवसाय आहेत ते कवर करण्याचा मी प्रयत्न करते. काही कारणामुळे हा व्हिडिओ लेट देत होते, तर हा व्हिडिओ क्लिअर झाल्याशिवाय मला त्यांचे कुठलेही शूटिंग घेता येत नव्हते, हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. तर खूप छान अशी ही मिसळपाव.
याला बोलायला पण वेळ नाहीये. हे बघा इकडं कसं आहे रे.
एकदम मजेत आहे.
हा हा, ते कधीच पाच वाजल्यापासूनच बनवतोय.
सध्या डोसा बनवायला लागलाय.
तर मी परत ह्या स्टॉलवरती आले आणि इथं मला खायचा होता तो डोसा, कारण डोशाला इतकी गर्दी होती, कोणीही खात न म्हणजे तिथं भेटतच नव्हतं, इतकी गर्दी होती. तर मला ते टेस्ट करून सांगायचं होतं कसं आहे. आणि खूप छान असा मसाला डोसा, बरेच डोश्यामध्ये वेगवेगळे प्रकार होते, तो बनवतोय तुम्हाला दिसतंय. तर खूप छान अशी मेहनत करतात आणि त्यांचा व्यवसाय इतका छान चालतो तेव्हा खूप बरं वाटतं. तर माझ्यासाठी खास त्यांनी डोसा केला आणि त्याच्यावरती तो बोलला की मॅडम तुम्ही सर आणि मुली सगळे टेस्ट करून घ्या. त्यांनी तीन बनवले होते. मी म्हणले बाबा तीन बिलकुल खाणार नाहीत, आम्ही एकातच सगळेजण खाऊन घेऊ, तर कारण ऑलरेडी थोडं थोडं खाल्लं होतं. मी टेस्ट करत आहे, खूप छान असं डोश्याला टेस्ट आहे. आणि जे काही त्याच्या स्टॉलवरती पदार्थ होते सगळेच चांगले होते. त्याचंही हॉटेल बोईसरला बस स्टँडच्या जवळ आहे, तोही कवर करायचा आहे. बऱ्याचदा त्यांचे मेसेज आले, मी म्हणले हा व्हिडिओ काही कारणामुळे यूट्यूबचे काही क्रायटेरिया आहेत मी सुरुवातीला सांगितले, त्यामुळे मला हा म्हणजे अपलोड केलं की काही इश्यू येत होते, ते इश्यू क्लिअर करायला खूप दिवस गेला आणि आत्ता परत मी तो व्हिडिओ परत रिपीट मी सगळे एडिट करून टाकले.
आता बॅकग्राऊंडला आवाज येतोय. कसा आला रिप्लाय किरण?
मस्त मस्त, खूप छान.
चला
आणि तुमचे काय म्हणतात आभार.
नको, मला कामाला लावते.
स्टॉल दिल्याबद्दल.
हे फक्त नॉनव्हेज आहे म्हणून बाहेर राहिले नाही तर मी आज डायरेक्ट.
बकरा लाटायला.
चालेल चालेल.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते की तुम्ही किरणलाही ओळखता, त्यानंतर तुम्ही मोनालीला ओळखता. खूप छान तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे. बाकीचे ज्यांना मी कवर केले त्यांचेही व्हिडिओ मी लवकरच करणार आहे, त्यांनाही असेच तुम्ही सपोर्ट करा. आणि खूप बरं वाटतं की आपण काय शूट करतो त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत लोकं पो पोचतात आणि कुठंतरी आपला खारीचा वाटा असतो आणि त्यांचा व्यवसायाला कुठंतरी हातभार लागतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ खूप उशिरा येतो त्याबद्दल मला खंत आहे, पण काही गोष्टी असतात ज्या ते हे होत नाही. मला वाटलं शेवटी हा व्हिडिओ मला करताच येणार नाही का असं शेवट शेवट वाटत होतं, पण आत्ता हे तीन चार दिवसाखाली त्यांनी मला हे केलं की नाही तुम्ही ह्या व्हिडिओ टाकू शकता, काय जे क्लिप आहेत ते मला एडिट करून परत टाकावं लागले. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच.